ओम श्री गणेशाय नमः. श्री साईबाबांची अकरा वचने. शिर्डीस ज्याचे लागतील पाय, टळती अपाय सर्व त्यांचे. माझ्या समाधीची जो पायरी चढेल, दुःख हे हरेल सर्व त्यांचे. जरीही शरीर गेलो मी टाकुणी, तरी मी धावेन भक्तांसाठी. नवसास माझी पावेल समाधी, धरा दृढ बुद्धी माझ्या ठाई. नित्य मी जिवंत जाणा हेची सत्य, नित्य घ्या प्रचिती अनुभवे. शरण मजाला आणि वाया गेला, दाखवा दाखवा ऐसा कोणी. जो मज भजे जैसा जैसा भावे, तैसा तैसा पावे मीही त्यांची. तुमचा मी भार वाहीन सर्वता, नव्हे हे अन्यथा वचन माझे. जाणा येते आहे साय सर्वास, मागे जे जे त्यास ते ते लाभे. माझा जो जाहला काया वाचा मनी, तयाचा मी ऋणी सर्व काळ. साई म्हणे तोची तोची झाला धन्य, झाला जो अनन्य माझ्या पायी. ओम कृपा सिंधू श्री साईनाथाय नमः.